गाड्यांच्या काचा फोडणार का? नाही सर. त्रास देणार का रे? नाही सर.
गंगापूर डॉन आहे, डॉन आहे गंगापूर.
ए अरे हे.
गंगापूर.
दिनांक तेरा दोन चोवीस रोजी रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास, साडेदहा ते पावणे अकरा वाजताच्या सुमारास गंगापूर जकात नाका या ठिकाणी काही समाजकंटकांनी, काही आरोपींनी रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांना अडवून त्यांच्या गाडीच्या काचा, त्याच्यामध्ये एक हुंडाई कार एम एच पंधरा एच क्यू सातशे दहा, तसंच एक टाटा विस्टा कार हिच्या पण काचा, हिच्या पण पुढची आणि मागची काच या गाडीची, आणि तसंच एका टेम्पोची काच फोडली होती काही समाजकंटकांनी. त्या अनुषंगाने यामध्ये I P C तीनशे सात, तीनशे आठ, तीनशे एक्केचाळीस, तीनशे छत्तीस, चारशे सत्तावीस, पाचशे सहा, पाचशे चार याप्रमाणे गुन्हा दाखल झाला होता पोलीस स्टेशनला. त्यामध्ये आमच्या गंगापूर पोलीस स्टेशनच्या डी बी पथकाने पी एस आय पाटील आणि त्यांच्याबरोबरचे आमचे अंमलदार पोलीस हवालदार गिरीश महाले, पोलीस हवालदार मोहिते, पोलीस अंमलदार वाकचौरे, पोलीस अंमलदार सोनू खाडे, पोलीस अंमलदार गोरख साळुंके आणि पोलीस अंमलदार थवील यांनी दोन दिवस अथक परिश्रम करून या आरोपींचा शोध घेतला आणि या आरोपींना कोकणगाव तालुका दिंडोरी या ठिकाणाहून त्यांना ताब्यात घेतलेला आहे. आरोपींची नावं आहेत अनिकेत उर्फ पप्पू अंड्या पप्पू शार्दूल वय एकोणीस वर्ष, प्रतीक विष्णू जाधव वय एकोणीस वर्ष, विजय दादू खोटरे वय एकोणीस वर्ष, कपिल उर्फ चिंटू बाळू गांगुर्डे वय एकवीस वर्ष, रोहित उत्तम वाडगे वय एकोणीस वर्ष. ही सर्व जी आहे ती गंगापूर गाव आणि शिवाजीनगर ध्रुवनगर भागात राहणारी मुलं आहेत. गुन्हा घडल्यापासून ही सर्व आरोपी फरार होते, त्यांच्याकडे मोबाईल नव्हते, परंतु गोपनीय बातमीदारांमार्फत ह्या आरोपींची नावं निष्पन्न करून यांना आज रोजी ताब्यात घेण्यात आलेला आहे, अटक केलेली आहे. आणि याच प्रकारचे गुन्हे करणारे त्यांचे साथीदार यांचा शोध घेण्यात येत आहे. या या मेसेजद्वारे मी आपल्या सगळ्यांना मेसेज देऊ इच्छिते की अशा प्रकारचं सार्वजनिक ठिकाणी उपद्रव करणारे आणि त्या अनुषंगाने समाजात आणि एकूणच शहरात दहशत करणाऱ्या आरोपींवर या पुढेही, आता केलेलीच आहे, परंतु यापुढेही कठीणातले कठीण कठोर कारवाई केली जाईल आणि कुठल्याही प्रकारचं त्यांना अभय दिलं जाणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ही कामगिरी आमच्या माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त चव्हाण सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त धुमाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.
मॅडम, ह्या जे आरोपी आता अटक केलेले यांची काही पूर्वीची पार्श्वभूमी का?
यामध्ये या यांच्यावर गुन्हे दाखल नाहीत. यांच्यापैकी एकच हा जो आरोपी आहे अनिकेत उर्फ अंड्या याच्यावर एक वाहन चोरीचा गुन्हा दाखल असल्याचं दिसून येत आहे. त्या व्यतिरिक्त अद्यापपर्यंत गुन्हेगारी रेकॉर्ड दिसलेले नाही.